नमस्कार मित्रांनो, मी B.R. Patil बोलतोय. मित्रांनो, पावसाच्या अगोदर आपण हा झाड पाला जो असतो, पाला पूर्ण हा आपण फेकून देतो आणि काही त्याचं आपण फायदा घेत नाही. पण हाच जर पाला खड्ड्यात किंवा कुठेतरी असा जमवून त्याचं कंपोस्ट खत बनवलं तर तो खूप महत्त्वाचा असतो आणि ते आपल्या या गार्डनला कामी येतं. आता हा एवढा मोठा पाला आहे, एक ट्रॅक्टर भरेल जवळजवळ. आणि हा जर पाला व्यवस्थित जमून ठेवला, पाणी आणि माती मिक्स करून जर त्याला कंपोस्ट खतचं रूप आलं तर हाच पाला एक संजीवनी म्हणून या झाडांना कामी येईल. तर बघा, ते टाकीसारखं होतं, पण आता ते आम्ही कंपोस्ट खतासाठी त्याचा उपयोग करतो आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे. एक आयडिया आली आणि हा पाला फेकण्यापेक्षा याचा आपण उपयोग करून याच गार्डनला एक शक्ती, ताकद मिळेल आणि हा गार्डन हिरवळमय होईल आणि जोमाने वाढेल. फुले वगैरे सगळं काही इथं दिसतील. ओके, बघा ही टाकी आहे आणि याच्यात हे आता कंपोस्ट खत बनेल, कारण पूर्ण पाला, बरंच पाला याच्यात मावेल आणि मस्तपैकी कंपोस्ट खत इथं बनेल. आणि तेव्हा सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवेल, बाई कंपोस्ट खत बनलं म्हणून.
हा झाडाचा पाला पडला होता, तर B.R. Patil साहेबांनी काय केलं, हा सर्व पाला या टाकीत जमा करायचं काम चालू आहे. नंतर याच्यावरती माती पण टाकतील, माती पाला माती पाला, आणि थोडंसं पाणी टाकलं की एक छानपैकी कंपोस्ट खत तयार होईल. आणि हेच कंपोस्ट खत हे जे बाजूला गार्डन आहे या गार्डनला हे कंपोस्ट खत वापरतील. एक सुंदर कल्पना आहे पाटील साहेबांची. पाटील साहेब, आपलं खूप खूप आभार आणि धन्यवाद, छान कल्पना मांडली.
नमस्कार मित्रांनो, मी B.R. Patil बोलतोय आणि सोनवणे सरांची ना आमची चांगली आता या गार्डनमुळे ओळखी झाली आणि मैत्री झाली. तर झाडांसाठी, रोपांसाठी आणि फुलझाडांसाठी जर काही करायचं असेल आणि त्यांच्यासाठी जर शक्ती असेल, ताकद आपल्याला मिळवायची असेल तर हा पाला आपण फेकून देतो. फेकून ते त्याच्या कचऱ्यामध्ये किंवा कुठेतरी त्याचं काही त्याचा पत्ता लागत नाही. कुठे कचरा नदीत टाकला तर वाहून जातो. पण तोच जर कचरा आपण माती मिक्स केली आणि बघा थोडं वर जर माती भुरगवून टाकली आणि विशेष म्हणजे पाणी टाकलं आणि या 4 महिन्याच्या नंतर हे कंपोस्ट खत तयार होईल आणि हे खत आम्ही या झाडांना देऊ. मी सरांना सांगितलं की म्हटलं फेकून देणार का? म्हणे हो बघू म्हणे. म्हटलं याला आपण काहीतरी खड्ड्यात टाकू आणि हे टाकी आपल्याला भेटली आणि या टाकीत विशेष म्हणजे चांगलं खत बनेल, कंपोस्ट खत बनेल आणि या लहान लहान रोपांना किंवा मोठ्या रोपांना भेटेल. धन्यवाद. ही शक्ती मिळेल आणि सगळीकडे हा व्हिडिओ जो आहे पसरवा की जेणेकरून जे जे आपण जिथं जिथं आपण साफसफाई करतो, कचरा पाला पाचोळा फेकून देतो, तो फेकण्यापेक्षा अशा खड्ड्यांमध्ये टाका आणि त्याचा उपयोग करा. धन्यवाद.